आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
Maharashtra Vruttdarshan न्यूज आयोजित भव्य किल्ला स्पर्धा दोन हजार पंचवीस. या किल्ला स्पर्धेचे प्रायोजक आहेत माजी कामगार मंत्री तथा माजी पालकमंत्री सांगली माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, भाजपा युवा नेते माननीय नितेशदादा कांबळे, शिवसेना शिवकालीन मर्दान खेळ प्रशिक्षण सेना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, मुख्य समन्वयक महाराष्ट्र राज्य, कट्टर हिंदुत्ववादी युवा नेतृत्व माननीय विकासदादा सूर्यवंशी, माननीय पप्पू उर्फ विवेकदादा शिंदे, मिरज शहर संघटक शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष, निष्ठावंत शिवसैनिक.